RBI कडून रेपो रेट 5.5% वर कायम. गृहवाहन कर्जाचे हप्ते जैसे थे राहणार. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीने रेपो रेटमध्ये कोणताही बदल न करण्याचा एकमताने निर्णय घेतला आहे. 3 दिवसांच्या बैठकीनंतर आज RBI governor Sanjay Malhotra यांनी हा निर्णय जाहीर केला. यामुळे रेपो रेट 5.5% वर कायम ठेवण्यात आला आहे. अनुकूल मान्सून, कमी महागाई दर आणि चलनविषयक धोरणातील लवचिकता यामुळे देशाच्या आर्थिक विकासाला चांगली गती मिळण्याची शक्यता असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. RBIने रेपो दरांमध्ये कोणताही बदल न केल्यामुळे सर्वसामान्य कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. रेपो रेट म्हणजेच ज्या दराने बँका रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घेतात. हा दर स्थिर राहिल्यामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज, वैयक्तिक कर्ज आणि इतर सर्व प्रकारच्या कर्जांचे EMI तात्काळ बदलणार नाहीत, म्हणजेच ते जैसे थे राहतील. यामुळे सर्वसामान्यांच्या कर्जाच्या हप्त्यावर कोणताही नवीन बोजा पडणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. RBI governor Sanjay Malhotra यांनी सांगितले की GST तर्कसंगत केल्यामुळे महागाईवर सकारात्मक परिणाम होईल, तसेच वापराला आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. MPCने चलनविषयक धोरणाची भूमिका तटस्थ ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे भविष्यात दर वाढवण्याचा किंवा कमी करण्याचा पर्याय खुला राहील. चालू आर्थिक वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत देशांतर्गत आर्थिक उलाढाल तेजीत राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दुसऱ्या सहामाहीत जबाबदाऱ्यांशी संबंधित घडामोडींमुळे वाढीला थोडी गती कमी होऊ शकते अशी चिंताही त्यांनी व्यक्त केली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।